महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजे महाऊर्जा अंतर्गत विविध पदे भरण्यासाठी नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. ते अर्ज कशा पद्धतीने करायचे, किती पदांसाठी, कोणत्या पदांसाठी ही भरती जाहीर केलेली आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजे महाऊर्जा यांचं हे संकेतस्थळ आहे Mahaurja dot Maharashtra dot government dot in. या संकेतस्थळावर तुम्ही आलात तर तुम्हाला भरती या सेक्शनमध्ये कोणती भरती सध्या आलेली आहे याची माहिती मिळेल. इथं तुम्हाला पुणे कार्यालयामध्ये व्यवस्थापक संगणक, संगणक प्रोग्रामर व प्रकल्प कार्यकारी अधिकारी या पदावर सेवा करार पद्धतीने भरती राहणार आहे, याची सूचना इथं आहे. त्यानंतर सविस्तर जाहिरात जी आहे या ठिकाणी सविस्तर जाहिरात सुद्धा तुम्ही पाहू शकता. सविस्तर जाहिरात इथं ते मेल I D दिलेले आहेत, email I D admin at rate Mahaurja dot com आणि G M A D M at rate Mahaurja dot com हे मेल I D तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहेत. महाऊर्जा मुख्यालय पुणे या कार्यालयातील संगणक विभागात मॅनेजर I T व संगणक संयोजक कॅम्प्युटर प्रोग्रामर तसंच हरित ऊर्जा विभाग म्हणजे ग्रीन हायड्रोजन या विभागातील व्यवस्थापक व प्रकल्प कार्यकारी अधिकारी ही पदे भरायची आहेत. यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपात ही नेमणूक असेल, सहा महिन्यासाठी ही नेमणूक असेल. आवश्यकतेनुसार नंतर त्याचा कालावधी वाढवण्यात येऊ शकतो. अर्जदाराची निवड झाल्यानंतर महाऊर्जा मुख्यालय औंध पुणे येथे तुम्हाला काम करायचं आहे. नियुक्ती करायचे पद, त्याचं मानधन इथं दिलेलं आहे. संगणक विभागात व्यवस्थापक संगणक ही एक जागा आहे. एम टेक कॉम्प्युटर सायन्समध्ये असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता तुम्ही इथं बघितली. त्यानंतर अनुभव आहे कमीत कमी पाच वर्ष आणि मानधन मिळणार आहे पंच्याहत्तर हजार रुपये. संगणक विभागात दुसरं पद आहे संगणक संयोजक, B Tech, B M Tech, M E किंवा कॉम्प्युटर सायन्स I टीमध्ये झालेलं असणं गरजेचं असेल. कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव इथे लागेल. साठ हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे हरित ऊर्जा विभाग. यात सुद्धा व्यवस्थापक हे एक पद आहे. या पदासाठी B electrical, chemical, E N T C, mechanical, electrical engineering ग्रॅज्युएटला इथं प्रेफरन्स दिला जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं. एकूण दहा वर्षाचा अनुभव, त्यापैकी नवीन व नवीकरणीय ऊर्जामधला कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं असेल.
पंच्याहत्तर हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. हरित ऊर्जा विभागातच प्रकल्प कार्यकारी अधिकारी म्हणून दोन जागा आहेत. या ठिकाणी सुद्धा शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट दिलेली आहे. पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला आवश्यक असेल आणि सहा साठ हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जे अर्ज करायचे आहेत, अर्हता प्राप्त इच्छुक उमेदवारांनी खाली नमुना दिलेला आहे, त्या नमुन्यातून अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरून वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करायचे आहेत. हे अर्ज तुम्ही या दोन्ही मेल सादर करू शकता. ईमेलद्वारे प्राप्त झालेल्या अर्जाची पडताळणी करून मग मुलाखतीसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल. मुलाखत तुम्हाला स्वखर्चाने हजर राहायचं आहे. हे झालं त्यांच्या जाहिरात जी होती ती जाहिरात आपण बघितली. त्यांचा जो अर्जाचा नमुना आहे याच ठिकाणी अर्जाचा नावे नमुना म्हणून दिलेला आहे. अर्जाचा नावे नमुना तुम्ही ओपन करायचा. या ठिकाणी तुम्हाला <clears throat> तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करीत अर्जाचा नमुना, इथं तुमचं छायाचित्र, अर्जदाराचं नाव, शैक्षणिक अर्हता, अर्जदाराचा पत्ता व भ्रमणध्वनी क्रमांक टाकायचा आहे. ईमेल I D, जन्मदिनांक, वय, कामाचा एकूण अनुभव आणि स्वरूप टाकून तुम्हाला या ठिकाणी ठिकाण, दिनांक आणि स्वाक्षरी करायची आहे. अर्जासोबत तुम्हाला शैक्षणिक अर्हतेबाबतचे प्रमाणपत्र, अनुभवाचं प्रमाणपत्र आणि स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. हे सगळं स्कॅन करून तुम्हाला या जाहिरातीमध्ये दोन मेल I D नमूद केलेले आहेत, ॲडमिन ॲट रेट महाऊर्जा आणि जी madam at rate Mahaurja dot com याच्यावर तुम्हाला वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी पाठवायचे आहेत, हे ध्यानात ठेवा. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते सुद्धा कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद.